संगीत, सामूहिक गान, पार्श्वगायन, अभिनय, दिग्दर्शन अशी कलाप्रांताची मुसाफिरी करून आपल्या कलेतून खऱ्या अर्थानं देशसेवा करणारे चतुरस्त्र संगीतकार वसंत देसाई. 22 डिसेंबर हा त्यांचा स्मृती दिवस. आपण त्यांचा सांगीतिक जीवनपट उलगडणार आहोत. लहानपणापासूनच वसंत यांच्यात कानावर भजन, कीर्तन, दशावतारी संगीत आलं आणि त्याची गोडी सुद्धा लागली. सर्कशीत जावं असं त्यांना लहानपणी वाटत होतं आणि म्हणूनच ते कोकणातनं कोल्हापुरात आले. परंतु सर्कशीत न जाता प्रभात फिल्म कंपनीत गेले आणि मग मूकपटामधनं छोट्या छोट्या भूमिका सुद्धा केल्या. त्याच सुमारास प्रभात फिल्म कंपनीच्या अयोध्येचा राजा या पहिल्या बोलपटात त्यांनी संगीत दिग्दर्शक गोविंदराव टेंबे यांचे सहाय्यक म्हणून काम केलं. आणि मग 1934 साली प्रभात फिल्म कंपनीचे कोल्हापूरहून पुण्यात स्थलांतर झालं. मग वसंतरावांनी केशवराव भोळे आणि मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर यांच्यासारख्या संगीत अभ्यासकांबरोबर सहाय्यक म्हणून सुद्धा काम केलं. त्यांच्या सहवासात राहूनच त्यांनी गाण्यातले स्वर, तान, मुरक्या असं संगीत विशेष संपादन केलं आणि मग संगीताशी अनुकूल असं रसाचं भावप्रदर्शन आपल्या गाण्यात आणण्याचं कसब त्यांनी खऱ्या अर्थानं दाखवलं आणि मग स्वतंत्र स्वररचनेचं तंत्र सुद्धा हाताळलं. याच सुमारास शास्त्रीय संगीतातले दिग्गज उस्ताद अल्लादीन खा, उस्ताद अब्दुल करीम खा, उस्ताद मंजी खा आणि रामकृष्णबुवा वझे यांचा सहवास त्यांना लाभला आणि त्याचाही परिणाम त्यांची शास्त्रीय संगीतातली रुची वाढण्यात झाला. प्रभातच्या संत ज्ञानेश्वर आणि संत सखू या गाजलेल्या चित्रपटांचं बरंचसं पार्श्वसंगीत वसंत देसाई यांचं. त्याचवेळी देसाई यांनी प्रभात फिल्म कंपनीच्या चित्रपटांसाठी पार्श्वगायन सुद्धा केलं होतं आणि चित्रपटातनं भूमिका सुद्धा ते करत होतं. राणू महार आणि संत ज्ञानेश्वरमधील भैरू गाडीवान या त्यांच्या विशेष लक्षात राहण्यासारख्या भूमिका. साधारणपणे हलक्या फुलक्या संगीतापेक्षा रागदारी संगीतामध्ये त्यांना विशेष गोडी असल्यामुळे प्रभात फिल्म कंपनीमध्ये असतानाच त्यांनी इनायत खां साहेब यांच्याकडे शास्त्रोक्त संगीताची साधना केली. तसंच ख्यातनाम गवयांच्या गाण्यांच्या ध्वनिमुद्रिका ते वारंवार ऐकत आणि वेगवेगळ्या घराण्यांच्या गायकांच्या बैठकांना जाऊन संगीतातलं मर्म समजावून घेण्याचे त्यांनी बरेच प्रयत्न केले. त्यांच्या गाण्याच्या बैठकी सुद्धा त्या काळात होत असत. साधारणपणे 1939 मध्ये ते मुंबईला आले. व्ही. शांताराम यांच्या राजकमल कला मंदिरच्या शकुंतला या चित्रपटातनं खऱ्या अर्थानं त्यांना स्वतंत्र संगीत दिग्दर्शनाची संधी मिळाली आणि मग त्यानंतर 32 वर्ष त्यांनी अनेक मराठी, हिंदी चित्रपट, नाट्यकृती, बालगीतं, समरगीतं यांना उत्कृष्ट संगीत दिलं.
वसंत देसाई या नावाने एक अलौकिक स्वरांचे किमयागारच होऊन गेले. त्यांची आठवण होताच ना प्रसन्न चेहऱ्याचे, तेजस्वी डोळ्यांचे, भारदस्त आणि पिळदार देहयष्टीचे एक सदाबहार व्यक्तिमत्व डोळ्यासमोर उभं राहतं. निरनिराळ्या चित्रपट गीतांना आणि नाट्यगीतांना तसंच महाकवी ग. दी. माडगुळकर यांच्या राष्ट्रप्रेम आणि वीररसाने ओथंबलेल्या गीतांना त्यांनी दिलेल्या चाली कानात घुमायला लागतात. आणि मग काय होतं माहितीये का, एक साकार होत जातं, लक्षावधींचा असा विराट मेळावा आहे. एक सूर एका तालात गायलेल्या समूह गीतांद्वारे बालकांना आणि पालकांना सुद्धा मंत्रमुग्ध करून टाकणारे स्वरसम्राट वसंतराव देसाई. त्यांनी संगीताच्या माध्यमातून राष्ट्रभक्तीची चिंगारी अगदी नसानसात प्रवाहित केली आणि खऱ्या अर्थानं देशसेवा केली. दिग्दर्शक व्ही. शांताराम यांच्या बहुतेक चित्रपटांना देसाईंनी संगीत दिलं. त्यांनी संगीत दिलेली सुंदरा मनामध्ये भरली, घनश्याम सुंदरा, सांगा मुकुंद कुणी हा पाहिला, छडी लागे छमछम, भरजरी ग पितांबर अशी मराठी गाणी आणि झनक झनक पायल वाजे, जो तुम तोडो पिया, ए मालिक तेरे बंदे हम, सैया झूठो का बडा सरताज निकला, अखिया भूल गई मैं सोना, जीवन से लंबे है बंधू, बोले रे पपिहारा, हमको मन की शक्ती देना अशी हिंदी गाणी विशेष गाजली. अमर भूपाळी या चित्रपटाच्या बंगाली रूपांतरानंतर सुद्धा संगीत वसंत देसाई यांचंच आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेच्या वेळी त्यांनी चाल दिलेली घनश्याम सुंदरा ही भूपाळी म्हटली गेली. ए मालिक तेरे बंदे हम या त्यांनी स्वरबद्ध केलेल्या गीतानं तर इतर देशात अर्थात पाकिस्तानात आकाशवाणीवर आणि शाळेमधनं प्रार्थनेचा दर्जा संपादन केला. सुमारे 45 हिंदी आणि 20 मराठी चित्रपटांना वसंत देसाई यांनी संगीत दिलेलं आहे. या संगीतामध्ये रागदारी बरोबरीनच महाराष्ट्राच्या लोकगीतांचा सुद्धा आविष्कार त्यांनी घडवला होता. भारतातील सर्वोत्कृष्ट पार्श्वसंगीत दिग्दर्शक म्हणून वसंत देसाई यांचा लौकिक झाला. त्यांच्या संगीतानं आपल्या स्वतःचं असं वेगळेपण टिकवून ठेवलं होतं. त्यांच्या गाण्यात त्यांनी शास्त्रीय संगीताचा खुबीने वापर केला. गीतकार गुलजार यांनी निर्मिती केलेल्या अचानक या चित्रपटाला देसाई यांनी पार्श्वसंगीत दिलं होतं. खरं तर या चित्रपटात गाणी नव्हती, पण देसाई यांच्या पार्श्वसंगीतामुळे सुद्धा हा चित्रपट विशेष लक्षात राहिला. वसंत देसाई यांच्या स्वरसाजानं समृद्ध झालेल्या पंडितराज जगन्नाथ या नाटकानं मराठी रंगभूमीची संगीत परंपरा पुन्हा सुरू झाली. या नाटकातलं जयगंगे भागीरथी आणि नयन तुझे जादूगार ही गाणी खूप गाजली. याशिवाय जय जय गौरीशंकर, देव दिना घरी धावला, देह देवाचे मंदिर, शाब्बास बिरबल इत्यादी नाटकांना सुद्धा त्यांनी संगीत केले होतं. 1962 मधल्या चीनच्या आक्रमणाच्या वेळी देसाई यांनी स्वरबद्ध केलेले जिंकू किंवा मरू हे ग. दी. माडगुळकर यांनी लिहिलेलं समरगीत विशेष लोकप्रिय ठरलं.
ते महाराष्ट्र राज्य शासनाचे सुद्धा संगीत दिग्दर्शक होते आणि त्यांनी संगीत दिलेल्या अनेक चित्रपटांना राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय सन्मान मिळालेले आहेत. 1971 साली त्यांना भारत सरकारने पद्मश्री पुरस्कारानं गौरवलं. 1973 आणि 74 मध्ये मराठी नाट्य परिषदेच्या अध्यक्षपदाचा मान सुद्धा त्यांना मिळाला होता. साधा पोशाख, निगर्वी स्वभाव आणि हसरा चेहरा हे वसंत देसाई यांचे व्यक्तिमत्व विशेष. केवढीही संपत्ती सुरतालांची मंडळी, हे वसंत वीणेचे झंकार आपल्या कानी असेच रेंगाळत राहणार आहेत आणि हा स्वरसुगंध आपल्या आठवणींच्या कुपीत आपण कायम ठेवणार आहोत.